माजी आणि आजी ह्यांना जनता कटाळून गेलेली आहे. ही आणि ती, ही आणि ती, सुधारणा मात्र झिरो. आतापर्यंत आजी आणि माजी ह्यांच्या दोघात लढाईमध्ये तुझा विजय माझा पराजय एवढं तर चालू आहे. सत्ता आली की ह्या पक्षात जा, त्या पक्षात जा. अरे तुम्हाला मतदान कशा पाय करत्यात? एवढंच आहे. जनता 100% तुमच्यातला आमच्यातला प्रश्न सोडणारा मी माणूस आहे, लक्षात ठेवा. आणि सर्वसाधारण माणूस आहे, जे की मला सर्व प्रश्न कळतील. सर्वसामान्याचे प्रश्न काय असतात हे मला 100% माहीत आहेत. म्हणून 100% विजय हा माझाच होईल ही मला आशा आहे.
सर, आपण नेमकं सामाजिक कार्यातून जनतेसमोर जात आहात की एक राजकारण म्हणून जाणार आहात?
राजलं तर नाही, सामाजिक म्हणलं तर 100% आहे. आणि सामाजिक क्षेत्रात माझं म्हणजे नाव चांगलं आहे. मला फक्त गोरगरीब त्यांच्या पोटाला अन्न भेटलं पाहिजे, त्यांना घरदार स्वतःचं पाहिजे, रस्ता पाहिजे. अहो छोट्या छोट्या गोष्टी आहेत हो, छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
बार्शी तालुक्यातील माजी आमदार व विद्यमान आमदार सोपल यांनी आजपर्यंत काहीच जनतेसाठी केलेलं नाही असं म्हणायचं आहे का?
अहो जनतेसाठी, अहो एवढं मोठं गावावर संकट आलं तो कुठे गेलते तुमचे आजी आणि माजी? तेव्हा आमचे तुम्हाला दिसले नाहीत का? एवढे संकट आली, अहो लोकाला चालता येत नव्हतं पाण्यातून, 5-5 दिवस उपाशी होते हो, तेव्हा कुठे गेलते ही आजी आणि माजी? अहो किती दिवस अजून अन्याय करणार? 5-5 फक्त 5 वर्ष कंप्लीट झाले की आमचं गाव दिसतात, भेटी दिसतात, राम राम दिसतात. अहो किती दिवस अन्याय करणार आमच्यावर? शिवराय, जय भीम, अस्सलाम वालेकुम, जय मल्हार, जय लहुजी. मी सागर सतीश कदम, पांगरी गणातून एसी आरक्षण ह्या गणातून उमेदवार आहे. वंचित बहुजन आघाडीकडून मला ही उमेदवारी दिल्याबद्दल सरदीय बाळासाहेब आंबेडकर, सुजातसाहेब आंबेडकर, तसेच जिल्हा अध्यक्ष मडखांबे साहेब, तालुका अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड आणि उपाध्यक्ष भैरवनाथ शिंदे हे आणि तसेच बार्शी तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व ग्रामीण शहर त्यांचं मनापासून धन्यवाद. तसेच पांगरी गणातील सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ आणि माझे मित्रमंडळ यांचं मनापासून धन्यवाद. त्यांनी माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी सोपवली आहे, त्याचं 100% यशात रूपांतर होईल. आज मी पंचायत समिती पांगरीगण लढवत आहे. लढवायचं कारण म्हणजे हेच आहे की आतापर्यंत आजी आणि माजी ह्यांच्या दोघात लढाईमध्ये तुझा विजय माझा पराजय एवढं तर चालू आहे. सत्ता आली की ह्या पक्षात जा, त्या पक्षात जा. अरे तुम्हाला मतदान कशा पायी करतात की तुम्ही ह्या पक्षाचा सत्ता असावी त्यामुळे मतदान करतात ना. आणि तुम्ही सत्ता जी माणसाला, जे उमेदवाराला, सॉरी, जे मतदाराला अपेक्षा असती त्याच्या उलट तुम्ही करता. मग ह्याचं आपण कशासाठी मतदान करता हो की सत्ता ह्या पक्षाची असावी, ह्याची असावी. पण तुम्ही काय करता, मतदान केल्यानंतर तुम्ही तुम्ही तुमचं ठरवताय, ह्या पक्षात जा, त्याची सत्ता आण. म्हणजे मतदाराच्या उलट तुम्ही गोष्टी करताय. दुसरी गोष्ट म्हणजे अजून गावागावात विकास नाही, रस्त्याची रस्ता चांगला नाही, दवाखान्याची सोय नाही, शाळेला येण्यासाठी बससाठी सुविधा चांगली नाही. 3-3 4-4 किलोमीटर विद्यार्थ्यांना चलत यायला लागतंय. नक्की तुम्ही 5 वर्षाला येता, तोंड दाखवता, पाया पडता, राम राम घालता, ह्याला तुम्ही बळी पडू नका. स्वाभिमान पक्षाला आणि जो तुमच्या माझ्यात उठणारा बसणारा, ज्याला तुमचे प्रश्न कळतात त्याला निवडून द्या. ग्रामीणमध्ये अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न असतील. आज शेतकऱ्याची सोयाबीन कमी भावात विकली गेली, आज स्टॉक संपला शेतकऱ्याकडचा की व्यापाऱ्याकडं माल आला की त्याचं आज तुम्ही दर वाढवले. आज कांद्याची परिस्थिती काय? अहो शेतकरी जगणार कशावर? 10 रुपये, 12 रुपये, 8 रुपये. अहो शेतीमध्ये कांदा काटलेला सुद्धा पैसे शेतकऱ्याला होणार, त्याचा जबाबदार कोण? अहो 1000 रुपये तुम्ही मग आम्हाला विकत घ्यायला ठरवता, तुम्हाला आम्हाला. अहो 1000 रुपयात आमचे त्या घरचा एक दिवसाचा खर्च आहे हो. लढा, संघर्ष करा आणि असं समजू नका की पावसाळ्याच्या प्रत्येक थेंबानी तळं भरलं जातं. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीने तुम्हाला उमेदवार मला स्वतः दिलेला आहे. तरी गावातील बहुतेक अंकी सुधारणा होतील, रस्ता होतील, शेतकऱ्याचे प्रश्न सुटतील, गावातील बसची सोय होईल. विविध कामं मी स्वतःहून करणार आहेत. जर मी ती कामं कोणती केली नाही निवडून, तर तुम्ही जे काय म्हणसाल त्याला मी सामोरं जाईल, 100% सुधारणा करीन. गावचा विकासाचं काय आहे? आज जर एखादं सिरियस पेशंट असलं तर दवाखान्यापर्यंत येऊस तर त्याचा मृत्यू होतो, त्याला जबाबदार कोण? आजी आणि माजी. अहो किती दिवस असं होणार? किती दिवस आम्हाला विकत घेणार तुम्ही? असं चालणार नाही. मंजुराचे प्रश्न असतील. अहो ज्या टायमाला पाऊस एक एक आठवडा, दोन दोन आठवडा पाऊस राहतो, त्या टायमाला मजूरदार त्यांच्या घरी खायला अन्न नसतं हो. त्या टायमाला तुम्ही कुठे गेले? आज इलेक्शन आलं की तुम्हाला घरदार दिसले, गाव दिसल्या, गाव भेटी घेतल्या, त्याला जबाबदार करून. ज्या टायमाला पाऊस आला, नदीला पाणी आलं, माझा शेतकरी 5-5 दिवस माझे प्राणी माझे कोट्यावरती गावकरीच्या राहणारे कडाला ग्रामीण लोकातील सर्व माणसं असतील त्यांचं काय, 5-5 दिवस उपाशी असतील, त्या टायमाला तुम्हाला समजलं नाही का की गावाला भेटी देऊ, ही करू, त्यांचा प्रश्न तेव्हा समजला नाही. आज इलेक्शन आलं की तुम्हाला गाव भेटी चालू झाल्या. अहो किती दिवस अजून अन्याय करणार आणि किती दिवस आम्हाला विकत घेणार? अजून किती दिवस जनतेला येड्यात काढणार तुम्ही? किती दिवस धूळ आम्हाला घालवणार? बस झालं. वंचित बहुजन आघाडी ही स्वाभिमानी पक्ष आहे. कोणत्याही जातीवर अन्याय न होऊ देणारा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. तुमचा आमचा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. जिथं अन्यायाच्या विरोधात उभा राहणार ठामपणे, कोणाला न घाबरता राहणारा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, चांगला कार्यकर्ता कोणत्याही जातीवर अन्याय न होऊ देणारा म्हणजे वंचित बहुजन आघाडी. गोरगरिबांचा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. तुमचा माझा आवाज म्हणजे वंचित आघाडी. लक्षात ठेवा. नहीं अभी काफी है, इंतजार है हमें एक मौके का, इंतजार है हमें एक मौके का, अब हिसाब होगा सब धोखा. धन्यवाद. जय भीम, अस्सलाम वालेकुम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय लहुजी. नमस्कार.